कोल्हापूरमध्ये करवीर प्रांताधिकाऱ्यांचा आदेश मिळवून देण्याचे आमिष दाखवत तक्रारदाराकडून लाच उकळल्याप्रकरणी वकील विनायक सुरेश तेजम याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. सदोतीस वर्षीय तेजम मंजुळा अपार्टमेंट, शाहूपुरी येथील रहिवासी असून गुरुवारी सायंकाळी महालक्ष्मी चेंबरमधील कार्यालयात ही कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदाराच्या कोल्हापुरातील मिळकतीवरील बसत्ता प्रकार कमी करण्यासाठी अर्ज केल्यानंतर ॲडव्होकेट तेजम याने एक लाख पासष्ट हजार रुपये घेतले. त्यानंतर प्रांताधिकाऱ्यांना देण्यासाठी एक लाख रुपयांची मागणी केली. तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केल्यानंतर सापळा रचण्यात आला. या दरम्यान ॲडव्होकेट तेजम हा पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलाय. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राजेंद्र सानप यांच्या पथकाने ही कारवाई केली. या दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या तपासात प्रांत कार्यालयातून पैशांची कोणतीही मागणी झालेली नाही हे स्पष्ट झालंय. ॲडव्होकेट तेजम याने स्वतःहून तक्रारदाराकडून लाच स्वीकारल्याचं निष्पन्न झालंय. The police news bureau, Kolhapur.